मिरजेत शहानवाज मुश्रीफ मित्रमंडळ यांच्याकडून छत्रपती शाहू महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. मिरजेतील सामाजिक कार्यकर्ते शहानवाज मुश्रीफ मित्रमंडळ यांनी विद्युत रोषणाई करून, जिलेबी वाटप करून राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज सकाळपासून छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शहानवाज मुस्लिम मुश्रीफ मित्रमंडळ मुस्लिम बांधवांनी आज छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत विद्युत रोषणाई केली, जिलेबी वाटप करून जयंतीचा आनंद साजरा केला. यावेळी शहानवाज मुश्रीफ, ॲडव्होकेट जाफर शेख, महेश पाटील, जावेद शरीक मसलत, अतिक शेख, रियाज शरीक मसलत, वसीम शहापुरे, इर्शाद ढोले यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासवी जयंती आज या ठिकाणी शहानवाजभाई मुश्रीफ व मित्रमंडळ पर्सनल पॉवर जाफर ॲडव्होकेट जाफरभाई शेख यांच्या वतीनं आम्ही साजरी करीत आहोत. छत्रपती शाहू महाराज हे लोकराजा हे किताब त्यांना मिळालं होतं. ते सर्व धर्म समभाव व आरक्षणाचे जनक व सर्व जाती धर्मांसाठी विद्यार्थ्यांसाठी शिक्षण व वसतिगृह यांची सोय माननीय छत्रपती शाहू महाराज यांनी सुरू केली होती. तसेच खेड्या खेड्यामध्ये शाळा सुरू केली होती व प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं केलं होतं. तसेच रुग्णांचे लेपर्सी हॉस्पिटलही त्यांनी सुरू केलेलं होतं. राधानगरीचं धरण सर्वसामान्य जनतेला पाणी मिळावं या हेतूतून त्यांनी राधानगरी धरण स्थापन केलं होतं. अनेक जनतेचे कल्याणकारी निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेले होते. छत्रपती शाहू महाराज हे विकासाचे महामेरू व सर्व धर्म समभाव अशा पद्धतीनं काम करणारे हे एकमेव लोकराजा या ठिकाणी आज एकशे पन्नासवी जयंती आपण इथं साजरी करीत आहोत. तर असंच या मुस्लिम बोर्डिंग कोल्हापूरमध्ये मुस्लिम बोर्डिंग हाही त्यांनी त्या ठिकाणी बांधून सर्व धर्म समभावाला त्याचा उपयोग व्हावा असे कार्यक्रम छत्रपती शाहू महाराज यांनी केलेला आहे. आणि माझी हे असं काम करणारे या शासनाला पण एक विनंती आहे की असं जे काम केलेलं आहे तसंच केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी करावं आणि छत्रपती शाहू महाराजांसारखं काम करून तुमचं नाव लौकिक करावं.
छत्रपती शाहू महाराज की जय.